साहेब, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, काय सांगा?
माझा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, पण नगरपालिका आणि महानगर गॅसचे कुठलेच अधिकारी आतापर्यंत इथं आले नाही.
उपोषणामागचं नेमकं कारण काय? उपोषण कशासाठी घेण्यात आलेलं आहे? काय मागण्या आहेत तुमच्या?
उपोषणचं मेन कारण की पावसाळ्यात महानगर गॅसला खोदकाम करताना परमिशनच नसते आणि पावसाळ्यात खोदकाम केल्यानंतर मी नगरपालिकेला पत्रव्यवहार केला की हे पावसाळ्यात खोदता, त्यांना परमिशन कोणी दिली? तर ते असं आम्हाला सांगतात कारण की एमर्जन्सी. आता एमर्जन्सी कशाला बोलतात? जिथं गॅस आहे, ती गॅस लीक झाली, तिथं आपण 1-2 मीटरसाठी परमिशन देतो, ते मला कळतं. पण नगरपालिका दिशाभूल करते लोकांची की एमर्जन्सी. आता एमर्जन्सी परमिशन 4 किलोमीटरची आहे का? आणि तिथं नवीन लाईन टाकतात, त्याच्यात गॅसच नाही, तर मग एमर्जन्सी कुठून झालं? आणि ती पण पूर्ण शाळेची इथं. आणि परमिशनमध्ये नियम असे आहेत त्याच्यामध्ये की 100 मीटर खोदून परत खड्डा बुजून यावा आणि त्याच्यानंतर दुसरा खड्डा करण्यात यावा. परत त्याच्यामध्ये 6 महिने, 4 महिने सोडून 6 महिने काम करण्यात यावा, असं लिगली त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे नगरपालिकेच्या. ते पत्र पण आहे माझ्याकडे, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे नगरपालिकेचे पत्र आहे आणि त्याच्या पाठी नियम अटी. हे लोकांना माहिती नाही, आपल्या बदलापूरच्या जनतेला काहीच माहिती नाही. हे जनतेला मी सांगत आहे. हे बघा नियम अटी आणि बदलापूर नगर परिषद किती घोटाळा करते. एक मीटर खोदायला 9,500 रुपये नगरपालिका घेते. मग तो पैसा गेला कुठं? आज आपल्या इथं कमीत कमी 20 ते 30 किलोमीटर लाईन झालेली पूर्ण बदलापूरमध्ये. 2016 पासून लाईन टाकण्यात आलेली. प्रत्येक वेळेस महानगर गॅस परमिशन घेते, पण यावेळी महानगर गॅसने एवढं अति केलंय, कोणाच्या जीवावर? म्हणजे नगरपालिका यांच्या जीवावर केले ना. माझं असं म्हणणं आहे, नगरपालिकेच्या जीवावरच महानगर गॅसने अति केले. पावसाळ्यात परमिशन नसताना, त्यांना अटी नियम हे सगळं माहीत असताना तरी पावसाळ्यात जबरदस्ती खोदलं आणि पब्लिकच्या जीवाशी खेळ करायला लागले ते. त्याबद्दल मी इथं उपोषण करत आहे. आज माझा दुसरा दिवस आहे. आणि त्यानंतर आम्ही शिवसाहेबांना भेटलो. साहेब, तुम्ही परमिशन घेताना तुम्ही समोरच्या व्यक्तीला काय काय प्रश्न विचारतात? ते बोलतात, नाही, आम्हाला पैसे दिले ना तर आम्ही लगेच परमिशन देतो. मी बोललो, आता उद्या मी परमिशन घेतली, पैसे दिले तुम्हाला, तुम्ही मला परमिशन दिली, मी उद्या तिथं रोडवर जाऊन बॉम्ब ठेवला, RDX ठेवलं, मग याचं काय? नाही, मग आम्ही त्याचा काही विचार नाही केला, आम्ही करू, आम्ही विचार करू. मग आता एवढ्या मोठ्या पदावर शिव साहेब येते, त्यांनी असं आम्हाला प्रश्न केले, तर मग जनतेच्या जीवाशी कोण खेळतं?
मग जनतेचा जीव काय स्वस्त आहे? 4 आणि 8 जीव आहे. नगरपालिका कशासाठी असते? महानगर गॅस ही आपली महानगर गॅस कशासाठी आहे की अत्यावश्यक सेवा देते, सगळ्यांसाठी चांगलं आहे, पण नियम अटी हे करा ना. महानगर गॅसचे पण नियम आहे, जसे नगरपालिकेचे नियम आहे ना, खोदकाम करताना काय काय तुम्ही केलं पाहिजे, तसे महानगर गॅसचे पण नियम आहे. त्यांचे अधिकारी वरती बसतात, कॉन्ट्रॅक्टर काम करतो, साईटवर कॉन्ट्रॅक्टर फक्त एकटा असतो, थर्ड पार्टी इन्स्पेक्टर नसतो, सुपरवायझर नसतो, त्यांचा महानगरचा इंजिनियर येत नाही साईटवर, कसं काम चालू आहे, काय चालू आहे. पाईपावर त्यांचे सीओपी, पाईपावर रेती, त्याच्यानंतर सॉफ्ट सॉईल टाकण्यात येते, त्याच्यानंतर वाणी टाईल्स येते, वाणी टेप टाकण्यात येतो. हे पूर्ण नियम आहे, असे भरपूर नियम आहे, पण त्यांचं पूर्ण आत पूर्ण भंग करून आहे ना महानगर गॅसचे कॉन्ट्रॅक्टर आहे ना राजरोसपणे काम चालू आहे. आता तो खड्डा पडला, बस अटकली, याचे जिम्मेदार कोण? महानगर गॅस आणि नगरपालिका या दोघांचं पूर्ण साटलोट झालेलं आहे. यांनी पूर्ण मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मग एवढा निधी असून तरी आमच्या इथले खड्डे का नाही बुजले अजून? तुम्हाला पैशाची कमी आहे का? पैसे मिळालेत ना तुम्हाला, लिगली दिलेले आहेत पैसे, मग का नाही तुम्ही अजून खड्डे बुजवले? हा, खड्डे करायच्या वेळी लगेच तुम्ही तात्पुरतं लगेच परमिशन देणार आणि खड्डे बुजवायच्या वेळी तुम्हाला 6 महिने लागतात का? जोपर्यंत एखाद्या आपल्या बदलापूरच्या नागरिकांचा कोणाचा ऍक्सिडेंट होत नाही, तो मरत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याची काहीच दखल घेत नाही. मग याची दखल आम्ही करणार कोणाकडे? जर नगरपालिकेचे अधिकारी आम्हाला जर उडवउडवीचे शब्द करतात तर मग आम्ही कोणाकडे जाणार? त्यासाठी मी साहेब जनतेच्या जीवाशी हा खेळ चाललेला आहे, त्यासाठी मी अमर उपोषणला बसलेलो आहे. 2 दिवस झालेत, अजूनपर्यंत माझ्याकडे नगरपालिकेचे महानगर गॅसचे कुठले अधिकारी आले नाही. राजरोजपणे आम्ही फोनवर मी त्यांना सांगितलं, पण नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला बांधकाम विभाग फोन केला, साहेब अजूनपर्यंत पावसाळ्यात परमिशन तरी बघा काम चालू आहे. ते बोलतात काम आम्ही चालूच ठेवणार, आमच्या अंडरमध्ये. मग कोणाला विचारणार? मग नगरपालिका कशासाठी? आम्ही जनतेने कोणाला विचारायचं? हा, आणि 2 दिवस झाले माझ्यापर्यंत कोण आलंच नाही. अजून 2-3 दिवस बघणार आहे. मी अन्नत्याग उपोषण केलंय, मी आता पाणी त्याग उपोषण करणार आणि त्याच्यानंतर पण कोणी आले नाही, मी त्यांना वेळ देणार, जेवढा पाहिजे तेवढा वेळ देणार. त्याच्यानंतर पण कोणी आले नाही, मी आत्मदहन करेल इथं डायरेक्ट.
ओके सर, धन्यवाद.